ऐकावं तेवढं नवलच अशीच काहीतरी गोष्ट हापूड या गावात राहणाऱ्या महिलेसोबत झालेली आहे. तर नेमकी बातमी काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील अपडेट सगळ्यात आधी मिळून जातील. तर बातमी अशी आहे की असं म्हणलं जातं की वेळ असतानाच मुलंबाळं झालेलं बरं. वय वाढलं तसं प्रसूतीसाठी त्रास होतो आणि महिलांचं शरीरही तितकंसं साथ देत नाही असं जुन्या पिढीतील लोक म्हणतात. मात्र उत्तर प्रदेशातील हापूड येथे राहणाऱ्या इसामुद्दीन यांच्या घरातून 14व्या दाम्पत्याचा जन्म झालेला आहे. ही बातमी गोड आलेली आहे. या घरातील इसामुद्दीन यांची पत्नी गुडिया यांनी 50व्या वर्षी 14व्या मुलाला जन्म दिला आहे. गुडिया यांची 14व्या मुलाची डिलिव्हरी झालेली आहे. अधिक मिळालेल्या माहितीनुसार हापूड येथील पिलखुलवाडी बजरंगपूरमध्ये राहणाऱ्या इसामुद्दीन यांची 50 वर्षीय पत्नी गुडिया यांचा शुक्रवारी सायंकाळी प्रसूतिकळा जाणवू लागल्या. त्यानंतर त्यांना पिलखुवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल करण्यात आलं. तेथून त्यांना मेरठमधील रुग्णालयात हलवण्याचा निर्णय घेण्यात आला. गुडिया यांना 108 क्रमांकाच्या ॲम्ब्युलन्समधून हापूड जिल्ह्यातील रुग्णालयामध्ये घेऊन जाण्यात आलं. रुग्णालयात पोहोचल्यानंतर गुडिया यांनी त्यांच्या 14व्या बाळाला जन्म दिला. दोघांचीही प्रकृती उत्तम असल्याची माहिती डॉक्टरांनी दिलेली आहे. दोघांनाही घरी पाठवण्यात आलेलं आहे. गुडिया यांचा सर्वात मोठा मुलगा 22 वर्षाचा आहे. गुडिया यांच्या मुलामध्ये एका वर्षाचंही अंतर नाही. त्यावेळी गुडिया यांनी बाळाला जन्म दिला त्यावेळी त्यांचा 22 वर्षाचा मुलगाही त्यांच्यासोबत रुग्णालयामध्ये होता. तर ही बातमी ऐकून तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.